नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, बघूयात पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया व मलेशिया. सीटच्या पुढं असलेल्या टी व्हीसाठी कानाला लावायचे हेडफोन दिले गेले. त्याची पिन आपल्या सीटला लावून रिमोट काढून टी व्ही सुरू केला. तो पाहत असताना अगदी गुंग व्हायला झालं. पाच तास विमानात काढायचे होते. मध्ये मध्ये शीतपेय येत होती. नंतर विमानात थंडी वाजायला लागली. मग स्वेटर घातला, शाल पांघरली आणि पुढचा प्रवास सुरू झाला. मध्येच जेवण आलं. अगदी बेचव जेवण. कसं तरी उरकलं. असं करत करत संध्याकाळी सात वाजता सिंगापूरला पोचलो. सिंगापूरची वेळ अडीच तासांनी पुढे आहे. आपल्याकडे साधारण पाच वाजले असतील तेव्हा आम्ही तिकडे पोचलो. सर्व चेकिंग पार पडल्यावर पुढे आलो. पुढे बँकॉकला जायचं होतं, त्यामुळे पुन्हा सगळे सोपस्कार पार पडून विमानात बसलो. विमानातच नऊ वाजता जेवण, शीतपेय घेऊन नंतर पंधरा वीस मिनटं ग्लानी येऊन डोळा लागला. जेव्हा विमानात घोषणा झाली की विमान आता बँकॉकच्या विमानतळावर उतरत आहे, तिथे तुमचे स्वागत असो, आता रात्रीचे दहा वाजले आहेत, thank you, तेव्हा खडबडून जाग आली. पुन्हा सर्व सोपस्कार होऊन ट्रॉलीत सामान घेऊन सरकत्या जिन्याने खाली उतरलो. आपोआप उघडलेल्या दरवाजातून बाहेर आलो. तिथेसुद्धा क्षणभर बाहेर पडताना भीतीच वाटली की आपण उतरत असतानाच दरवाजा बंद होणार नाही ना? क्विक ॲक्शनचं किती महत्त्व आहे याची जाणीव इथपासूनच झाली. एका मोठ्या लक्झरी बसमध्ये सामान ठेवलं आणि आम्ही गाडीत चढलो. तिथंच आमची गाईड पेट हिच्याशी आमचा परिचय झाला. हसतमुख पेट, बावीस चोवीस वर्षांची एक महिला. इंग्रजी उच्चार थोडे बोबडे पण लाडीक उच्चारानं तिनं आमचं स्वागत केलं. तेव्हाच जाणीव झाली की बँकॉकमध्ये सर्व हसतमुख आणि आनंदी वातावरण असेल. तिची कॉमेंट्री सुरू झाली. विमानतळापासून आमचं हॉटेल खूपच लांब होतं. जवळजवळ दीड तासांनी आम्ही हॉटेलमध्ये पोचलो. नंतर सामान आलं. त्यातही परत घोटाळा म्हणजे आमच्या एकाची बॅग अदलाबदल झाली. दुसऱ्याची बॅग आमच्याकडे आली होती. पुन्हा ती बॅग शोधण्यात वेळ गेला. तरी माझं नाव बॅगेवर होतं. शेवटी साडे अकरा वाजता सर्व निर्वानिरव झाल्यावर सप्ततारांकित हॉटेलच्या रूममध्ये अंग टाकलं. सारखं विमानात बसल्यासारखंच वाटत होतं.
सकाळी सहाला वेकअप कॉल, सातला नाश्ता आणि आठला प्रयाण असं सांगितलेलं होतं. वेकअप कॉलच्या आधीच आम्ही उठून आवरायला लागलो. सव्वा सातला नाश्त्याला गेलो. नाश्त्याची कुपन्स दिलेली होती. रॉयल बेंजोमध्येच नाश्ता होता. अमेरिकन पद्धतीचा ब्रेड, बटर, सॉस, मुरांबे, फळं, विशेषतः टरबूज आणि खरबूज हीच फळं सगळीकडे होती. पुढे नॉनव्हेजचा एक टेबल. सर्व प्रकारचे भात, उकडलेल्या भाज्या, दूध, कॉर्न, अंडी, आमलेट, शेंगादाणे, अनेक प्रकारचे सॅलड, गाजर, काकडी, भोपळी मिरची, बारीक चिरलेला कोबी. सर्वत्र प्रवासात अशाच प्रकारचा नाश्ता होता. चहा, कॉफी, वेगवेगळ्या प्रकारचे रस म्हणजे ज्यूस. नाश्ता करून बरोबर आठ वाजता पटयाकडे आमचं प्रस्थान झालं.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत रहा. धन्यवाद.